पण भाऊ खूप मोठा विजय तुम्ही मिळवलाय काय सांगाल माझी मंत्र्याचा मुलाचा पराभव करून तुम्ही विजय झाला काय प्रतिक्रिया आहे माझं एवढं म्हणणं आहे या जनते त्या मायबा जनतेने मला एवढा विश्वास दाखिला की माझ्या समोर जे उमेदवार होते मी एक सर्वसामान्य कुटुंबातला होतो पण मला जनतेचा आशीर्वाद होता आणि मी जे काम केले पाच वर्षे मी सातत्यानं सांगत होतो बाबा जे मी गावामध्ये चेहरा मोरा बदललाय ते मी या सर्कल मध्ये घेऊन जाणार आहे त्याच्यामुळे मी सगळ्यांना सांगत होतो बाबा माझा विजय निश्चित आहे तुम्हाला काय भावना भावना आहे आज अशी की आपल्या विरोधात माणसं होते पण आपण हे सामान्य कुठं लोक आपल्याला म्हणत होते मॅनेज उमेदवार आहे सगळ्या गोष्टी आहेत पण मला एक जनतेवर विश्वास होता आणि शिवसेनेचा बालकिल्ला आहे ह्या बालकिल्ल्या मध्ये सातत्यानं पाच सवान आहे माझा इथे शिवसेना निवडून आलेली आहे सामान्य कुटुंबातल्याच माणसाला निवडून देते जाधव नेत्यांची आणि हे भाषण ज्या दिवशी त्या दिवशीच मला वाटलं माझा विजय निश्चित आहे कारण कशामुळं जे मत डिवाइड होणार होते ते डिवाइड होणार नाहीत भैया असल्यामुळं कारण काही लोक विरोधातले मत इकडे तिकडे जात होते त्या दिवशी माझा इजय निश्चित होता की भैया आम्ही विजय शंभर टक्के निश्चित होणार आहे खासदारांनी भाषणामध्ये बोलले पराभवाच्या आता मी एवढा मोठा नाही त्याच्यावर बोल बोलणे एवढा माझी कोत नाही पण ठीक आहे सर्वसामान्य जनतेने मला निवडून गेले एवढे मी त्याचे आभार मानतो संजय जाधव म्हणले होते ज्या दिवशी खासदार साहेबांना मला उमेदवारी दिली त्या दिवशीच माझा विजय निश्चित होता कारण खासदार साहेबांनी आमदार साहेबांना मला ज्या दिवशी लढ म्हणलं त्या दिवशी मला एक दिवस सुद्धा माझ्या चेहऱ्यावर असं भीतीचं वातावरण नव्हतं की मी पराभव होईल म्हणून कारण मला माहित आहे माझ्या मागे एवढा मोठा जिल्ह्याचा बॉस आहे ज्यानं महापालिका आणली जिल्ह्यामध्ये धुमाकूळ करून टाकला तिथं शिंगणापूर मध्ये मशाल पेटविणार एवढे मला शंभर टक्के खात्री होती हे विजयाचं माझ्या मतदारसंघातल्या सर्व मायबाप जनतेला आणि माझ्यावर जे प्रेम करतात माझ्या सगळं मित्रपरिवाराला आणि परभणी जिल्ह्याचे खासदार साहेब यांच्या जीवावर आणि आमदार साहेब यांच्या जीवावर मी निवडणूक लढविली कारण माझ्या माझ्यासारख्या सामान्य कुटुंबात लढवायचं म्हणलं तर त्याच्यामुळे मी त्या दिवशी पासून एक दिवस सुद्धा असं मला भीती वाटली नाही कोणाच्या विरोधात लढायलो म्हणून मी कोण समोर याचा विचार केला नाही मी सामान्य जनतेसमोर गेलो आणि जनतेने मला भरघोस मताने निवडून गेलं